कळंबा गारगोटी मार्गावरील कळंबा कारागृह परिसरातील टेंबलाई गरगाई मंदिरासमोरील रस्ता गेल्या काही महिन्यांपासून अपघाताचा हॉटस्पॉट ठरलाय. काही दिवसांपूर्वी ट्रकच्या धडकेत कोसळलेला विद्युत खांब अजूनही रस्त्याच्या कडेला पडून असल्याने रात्रीच्या वेळी या मार्गात पूर्ण अंधार पसरला आहे. यामुळे वाहन चालकांना दुभाजक दिसत नसल्याने वारंवार अपघात घडत आहेत. त्यामुळे रात्रीच्या वेळी या परिसरामध्ये रस्त्यामध्ये असलेला दुभाजक दिसून येत नसल्याने हा आता अपघाताचा हॉटस्पॉट बनला आहे. अपघातामध्ये एखाद्याचा जीव गेल्यानंतर प्रशासन जागे होणार का, असा संतप्त सवाल नागरिकातून होत आहे. बुधवारी रात्री अकराच्या सुमारास कोकणहून जयसिंगपूरकडे परतणाऱ्या चारचाकी वाहनाने दुभाजकाला जोरदार धडक दिली. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. गेल्या पंधरा दिवसात या परिसरात आठ ते दहा बारीक मोठ्या घटना घडल्या आहेत. अशा स्थितीत कारागृह परिसर अंधारात असल्याने सुरक्षा प्रश्न ऐरणीवर आलाय. या ठिकाणी तत्काळ विद्युत व्यवस्था सुरू करून कोसळलेले विद्युत खांब दुरुस्त करावेत, तसेच रस्त्यावरील दुभाजकांवर परावर्तक फलक बसवावेत, अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.